ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने कारवाई करण्याआधी पाकिस्तान सातत्याने त्यांच्याकडे अणुबॉम्ब असल्याची धमकी देत होता. पण भारताने त्यांचा हा भ्रम मोडून काढलाय. तुमच्याकडे अणुबॉम्ब असला तरी आम्ही मागे पुढे पाहणार नाही, हे भारताने आपल्या कारवाईतून स्पष्ट केलंय. आता पाकिस्तानने त्यांची अण्वस्त्र कुठे लपवून ठेवली असू शकतात, याबद्दल एक रिपोर्ट समोर आलाय. पाकिस्तानने आपली अण्वस्त्र अनेक गुप्त ठिकाणी लपवली आहेत. याची स्पष्ट माहिती मिळणं कठीण आहे, पण उपग्रह फोटोंच्या आधारे मिळालेल्या माहितीनुसार पाकिस्तानच्या संभाव्य अण्वस्त्रांच्या ठिकाणाबद्दल बरीच काही माहिती मिळाली आहे. FAS म्हणजेच एका रिपोर्टनुसार सॅटेलाईटमधून काढण्यात आलेल्या या फोटोनुसार पाकिस्तानात अनेक ठिकाणी शॉर्ट रेंज अण्वस्त्र वाहून नेणाऱ्या मिसाईलसाठी क्षेपणास्त्र चौक्या, अण्वस्त्र डेपो आणि भूमिगत फॅसिलिटी बनवण्यात आली आहे. फेडरेशन ऑफ अमेरिकन सायंटिस्टच्या रिपोर्टनुसार पाकिस्तानच्या अण्वस्त्र सक्षम मिसाईल ठिकाणांची एकूण संख्या आणि स्थान निश्चितपणे सांगता येणार नाही. पण सॅटेलाईट फोटोंवरून कमीत कमी 5 अशी ठिकाणं आहेत जिथे पाकिस्तानचा अण्वस्त्रांचा साठा असू शकतो. यात अक्रो, गुजरानवाला, खुजदार, पानो, अकील आणि सरगोधा हे बेस असू शकतात. बहावलपूर येथे 6वा बेस निर्माणाधीन असू शकतो.